राज्यात फाटल्या दोन वर्सांनी सोळा हजार रेशन कार्डां सरेंडर झाल्यात नमस्कार भांगरभूच्या डिजिटल रिपोर्टात तुमकां सगळ्यांना येवकार गोयात फाटल्या दोन वर्सांनी सोळा हजार रेशन कार्डां नागरी पुरवण खात्याकडे सरेंडर जाल्यात हातूंत बारा हजार गरीब रेशे वयल्या कार्डांचा जाल्यार तीन हजार पाचशे गरिबी रेषे सकयल्या कार्डांचा आसपास आसा जांची येणावळ बरी आसा तांकां सगळ्यां आपली रेशन कार्डां सरेंडर करपाची सुचोवणी नागरी पुरवण खात्यात केली ज्या नागरिकांची वर्सुकी लाखा पाच लाखां तांणी तशेंच सरकारी कर्मचाऱ्यांनी आपले रेशन कार्ड सरेंडर करचे असो आदेश काडिल्लो ते जांची वर्सुकी येणावळ पन्नास हजारा तांणी आपलें ए एव्हाय कार्ड म्हळ्यार अंत्योदय अन्न येवजण आणि पी एच एच कार्ड म्हळ्यार प्रायोरिटी होल्ड कार्ड हे गरिबी रेषे सकयले कार्ड सरेंडर करून गरिबी रेषे वयल्या कार्डा खातीर अर्ज करपाक सांगिल्ले ही कार्डां परतून दिवपाक अपेसी थरल्यावर खर कारवाईची शिटकावणी खात्यान दिल्ली ऑनलायन वा खात्याच्या तालुको पावड्या वयल्या कचेरींनी वचून फॉर्म डी भरून ही खात्या कडेन सरेंडर केल्यात हातूंत वर्सुकी येणावळ चड आसपी सरकारी नोकर रुजू जावपी गोयचे नागरिकत्व सोडपी लोकांनी जानेवारी दोन हजार तेवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस मजगती आपली सोळा हजार चाळीस कार्डां सरेंडर केल्यात हातूंत राज्यांतल्या बाराय मालांतल्यान बारा हजार चारशे एकोणऐंशी जाणांनी ए पी एल कार्डां तीन हजार दोनशे एकोणसत्तर पी एच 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 कार्डां आनी दोनशे ब्याण्णव ए ए व्हाय कार्डांचो आसपाव आसा पेडणे म्हालांत पंचेचाळीस ए ए व्हाय सत्याहत्तर पी एच एच आनी एक हजार एकशे पंचवीस ए पी एल कार्डां सरेंडर जाल्यात बार्देस म्हालांत पंचवीस ए ए व्हाय तीनशे बारा पी एच एच आनी एक हजार पाचशे सत्तावीस ए पी एल कार्डां सरेंडर जाल्यात दिवचल मालात सतरा ए ए वाय आठशे पंचावन्न पी एच एच आणि सशे नऊ ए पी एल कार्ड सरेंडर झाल्यात सत्तरी मला चाळीस ए ए एएय दोनशे तीस पी एच एच आणि दोन हजार एकशे एकोणचाळीस ए पी एल कार्डां सरेंडर झाल्यात तसेच तिसवाडी मालात एकवीस ए ए वाय सत्तर पी एच एच आणि एक हजार चारशे एक्याण्णव ए एक पी एल कार्डां सरेंडर जाल्यात फोड्या एकसश्ट ए व्हाय सातशे सतरा पी एच एच आनी एक हजार सातशे चौऱ्याण्णव ए पी एल कार्डां सरेंडर जाल्यात जाल्यार मुरगांवां दोन ए ए वाय एकोणऐंशी पी एच एच आनी चारशे छायशी ए पी एल कार्डां सरेंडर जाल्यात साश्ट मालांत तीनशे सात पी एच एच आनी एक हजार अकरा ए, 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 ए पी एल कार्डां सरेंडर जाल्यात सांगे मालात तीन ए ए वाय एकसष्ट पी एच एच आणि पाचशे सतरा ए पी एल कार्डां सरेंडर जाल्यात केप्या पन्नास ए ए व्हाय दोनशे सत्याऐंशी पी एच एच आणि सातशे एक्याहत्तर ए पी एल कार्डां सरेंडर जाल्यात काणकोणा मालात एकवीस ए ए वाय एकशे चौऱ्याऐंशी पी एच एच आणि सातशे बारा ए पी एल कार्डां सरेंडर झाल्यात दारबांदोड्या सात ए ए वाय त्र्याण्णव पी एच एच आनी दोनशे सत्त्याण्णव ए पी एल कार्डां सरेंडर जाल्यात तर अशाच बातम्यां भांगर भांगरभूक फेसबूक आनी एक्साचेर फॉलो करात तशेंच युट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आनी डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात